आपले विचार आपल्या भविष्याचा चेहरा बनतो. नकारात्मक विचार केला तर प्रत्येक संधीमध्ये आपल्याला अडचणी दिसतील आणि सकारात्मक विचार जर केला तर प्रत्येक अडचणीमध्ये संधी दिसेल. प्रामाणिकपणे काम करणाऱ्याला दोन बक्षिसे हमखास मिळतात, एक टीका आणि दुसरा विरोध. विशेष म्हणजे विरोध विरोधाचे जे बक्षीस देणारे असतात ना, तर ते दुसरे तिसरे कोणी नसून ते आपलेच असतात. तर विरोध करणारे करत राहतील, आपण आपल्या कामांना आपल्या ध्येयांना गाठत राहायचं आणि पुढं चालत राहायचं. हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान आरोग्यदायी आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका छानशा नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळचे जवळपास सगळे कामं करून झालेले, तर इथं पहिले बाहेरचं आवरून घेत असते, रांगोळ टाकून घेत असते, म्हणजे तुळशी मातेची पूजा करून घेत असते. बाहेरचं अंगण ते तर सकाळीच झाडून झालेले, तर तुळशी मातेची पूजा करून घेतली. त्याच्यानंतर इथंसुद्धा रांगोळ टाकत असते. तर इथं मग सहसा टिपक्यांची रांगोळ टाकत असते. टिपक्यांची रांगोळ टाकणं शुभ असतं. तर इथं मग मी एक रांगोळ टाकून घेतलेली टिपक्यांची. मला जास्त तर काही टिपक्यांच्या रांगोळी येत नाही, पण ज्या येतात त्या मी काढण्याचा प्रयत्न करत असते. प्रयत्न करणं खूप जरुरी असतो. प्रयत्न केल्याच्या नंतरच माणूस काही गोष्टी शिकतो. तर चला इथं एक अशी छानशी रांगोळ टाकून घेतलेली आहे. बस टिपके टाकत गेले आणि जोडत गेले. तर इथं सुंदर अशी रांगोळ तयार झालेली आहे. तर इथं मी आज आहे ना काट्या कोराट्याचे जे फुलं असतात ना, तर त्या फुलाची माळ बनवलेली आहे आणि थोडेसे याच्यामध्ये पानं सुद्धा टाकलेले आहे, काट्या कोराट्याचेच पानं टाकलेले आहे, थोडेसे तोडून आणले होते बाजूच्या मावशी ना, तर त्यांनी माझ्यासाठी हे फुलं ठेवले होते. तर हिची माळ पण आपण एकदा म्हणजे नवरात्रामध्ये टाकायला पाहिजे आणि योगायोगाने मला ते आज भेटले पण. तर इथं बघा इतकी छान अशी मी माळ बनवून घेतलेली आहे आणि इथं थोडीशी फुलं शिल्लक राहिलेले ना, तर याचा मी देवीसाठी गजरा बनवून घेते. तर चला इथं मी छोटासा एक गजरा बनवते आणि तो सुद्धा देवीला अर्पण करते. आज थोडासा मला उशीर झालेला आहे. सकाळी काय झालं, रात्री तर रात्री पाठ झाला ना, तर मग तो पाठ घेतल्यामुळे काय झालं, थोडासा मग रात्री उशीर झाला होता झोपायला, तर मग सकाळी मला जाग पण उशीर आली. तर मग त्याच्यामुळे ना तर सगळे काम आज थोडेसे उशिरा झालेले, तरी जास्त नाही वेळ झालेला आहे, साडेनऊ वाजलेले, साडेनऊ वाजेपर्यंत माझे सगळे काम आहे ना आवरून झालेले. तर चला मी इथे छोटासा एक गजरा बनवते.
तर खूप सुंदर आहे काटेकोराट्याची फुलं, दिसायलाही खूप छान दिसतात. असा थोडासा केशरी कलर येतो ना, तुम्हाला थोडासा पिवळा दिसत असेल तर मग थोडासा केशरी कलर येतो, तर खूप सुंदर वाटतात ती फुलं. आणि याची फु याची माळ आहे ना आपण नवरात्रात एकदा टाकायलाच पाहिजे. तर इथं मग देवीसाठी ना छोटासा असा गजरा बनवून घेते. तर हे बघा इथे छोटासा असा मी ह्या गजरा बनवून घेतलेला आहे. आणि तुम्हाला थोडासा आवाज पण येत असेल आज व्हिडिओमध्ये. तर आमच्या गल्लीमध्ये ना एक स्लॅब टाकणं चालू आहे आज एका घरावरती, तर तो थोडासा मशीनचा आवाज येतो ना, स्लॅबला जी मशीन वापरली जाते तर त्या मशीनचा आवाज तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडासा येत असेल. तर हे बघा इतका छान असा इथं हा गजरा मी बनवला. पहिले सगळे व्यवस्थित पूजा करून घेतली, त्याच्यानंतर लगेच सप्तशतीचा पाठ वाचून घेतलेला आहे आणि आज त्याच्यानंतर मग मी आरत्या करणार आहे. रात्री काय झालं होतं, रात्री गल्लीतल्या पाच सात जणी आलेल्या होत्या, म्हणजे समोरच्या मॅडम आहे ना त्यांचा फोन आला की आज तुमच्याकडे सप्तशतीचा पाठ घेऊ. तर मग पाच सात जणी पाठाला आलेल्या होत्या. तर रात्री थोडासा उशीर झालेला होता, सप्तशतीचा पाठ घेतलेला आहे. तर रात्री अकरा वाजलेले होते. तर माझ्या इथं सगळ्यांनी एक छान पाठ घेतला.
तर चला इथं माझा आत्ता सप्तशतीचा पाठ वाचून झालेला आहे आणि आता बरोबर आहे ना बारा वाजून गेलेले, म्हणजे बारा वाजून दहा पंधरा मिनटं झालेले. आणि एका ताईची मला कमेंट आली होती की हे लायटर खरंच चांगलं आहे का? तर खरंच हे लायटर आहे ना खूप उपयोगात पडतं. म्हणजे आता मला माचीस घेण्याची गरजच राहिलेली नाही, मी माचीसचा वापरच नाही करत. म्हणजे मला दिवे लावायचे असले, तुळशीजवळ दिवा, उंबरठ्याजवळ दिवा, देव्हाऱ्यात दिवा, देव्हाऱ्यातला दिवा तर आता सध्या कंटिन्यू चालू आहे, म्हणजे विजायचं कामच नाही. आणि अजून माझा दिवासुद्धा विजलेला नाही. पण हे जे लायटर आहे ना हे खरंच उपयोगात आहे. तुम्हाला जर कोणाला घ्यायचं असेल ना तुम्ही नक्की घ्या. त्यामुळं दिवा आहे ना एवढा पटकन लागतो. आपण तरी माचीस पेटवली एखाद्या वेळेस विजून जाते, पण याचं तसं नाही, एकदा पेटवलं ना तर व्यवस्थित म्हणजे पटकन दिवा लागून जातो आणि खूप छान आहे.
तर तुम्ही नक्की घ्या. आता याला जवळपास चार्जिंग करून आहे ना पाच सात दिवस झालेले आहे, मी अजून त्याला चार्जिंगला लावलेली नाही. तर म्हणजे असं नाही नेहमीच दररोज तुम्ही चार्जिंगला लावायचं असं पण नाही, तुम्हाला जसं म्हणजे पाच सात दिवस झाले की ते चार्जिंगला लावायचं. तर आता पाच सात दिवस झालेले, मी अजून काही याच्यामध्ये चार्जिंग केलेली नाही. तर खूप छान आहे ताई, तुम्ही नक्की घ्या तुम्हाला घ्यायचं असलं तर. कारण त्यांनी मला कमेंट केली होती की हे लायटर खरंच चांगलं आहे का, खरंच उपयोगातलं लायटर आहे ते, तुम्ही नक्की घ्या. तर चला आता राहिलेले कामही करते आणि तसं तुम्हाला शेअरही करते.
तर इथं मी दुपारी ना मसाल्याचा डब्बा खूप खराब झाला होता, म्हणजे माझ्याकडून ना त्यातली हळद आहे ना खूप सांडली होती डब्यामध्ये. तर इथं मग मी काय केलं, डब्बा घासून घेतलेला आहे आणि परत त्याच्यामध्ये व्यवस्थित मसाले भरून ठेवले. दुपारी म्हणजे सकाळच्या नंतर आहे ना तर काही शूट नाही करता आलं. तर इथं मग मी चार वाजता शूट करायला लागलेली होती. तर मला आज आहे ना फुलोरासुद्धा बनवायचा होता देवमातेसाठी, तर तोही बनवायचा आहे. म्हणजे मी पहिले स्वयंपाक करून घेणार, सगळं आवरून घेणार आणि त्याच्यानंतर मग थोडासा रात्री उशिरा फुलोरा बनवणार. बरेच जण त्याला कडकणी म्हणतात, म्हणजे प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पद्धत आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीचं नाव दिलेलं आहे. पहिल्यांदाच मी ते नाव ऐकलं, म्हणजे यूट्यूबवरतीच पाहिलेलं आहे. आम्ही त्याला फुलोराच म्हणतो, माझी आई फुलोराच म्हणायची. तर आपल्याला जे आपण पहिल्यापासून कानावर जे शब्द पडलेले असतात ते शब्द आपल्याला माहिती असतात, तर मग आम्ही फुलोराच म्हणतो. तर इथं मग मला फुलोरा बनवायचा होता, तर त्याच्यासाठी इथं मी मैदा घेतला आणि त्याच्यामध्ये थोडंसं आहे ना रवा ॲड केला, ते व्यवस्थित थोडंसं मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि थोडंसं तेल गरम केलं आणि त्याच्यावरती मग थोडंसं तेल टाकून म्हणजे मोहन टाकणार तेलाचं. तर इथं मी त्याच्यावरती ना पाच सात चमचे असं तेलाचं मोहन टाकलं, कडकडीत गरम करून घेतलेलं होतं आणि ते आता व्यवस्थित पहिले मिक्स करून घेणार, म्हणजे त्याचा थोडासा हातामध्ये असा गोळा झाला पाहिजे आणि त्याच्यानंतर मग ते दुधानं भिजवून घेणार, म्हणजे दुधानं तो गोळा मी भिजवून घेणार. तर चला मी आता हे मिक्स करून घेते आणि त्याच्यानंतर परत दाखवते. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं मी थोडं थोडं दूध टाकून आहे ना तो असा घट्टसर गोळा भिजवून घेतलेला आहे. भिजवताना थोडासा हा गोळा घट्टसरच भिजवायचा, त्याच्यामुळं काय होतं करंज्यांना एकदम छान येतात, म्हणजे अशा कुरकुरीत होतात. तर थोडंसं मी त्याच्यावरती झाकण टाकलं, एक कापड, आणि बाजूला साईडनं ठेवून दिलं.
तर इथं जी करंजी भरण्यासाठी सारण लागतं ना, तर ते सारण मला इथं बनवायचं आहे. तर इथं मी रवा घेतलेला आहे. तर हा रवा आहे ना मी चांगला तुपामध्ये भाजून घेणार आहे. त्याच्यामध्ये काजू, बदाम आणि थोडंसं खोबरं हे सर्व टाकणार आहे. तर मी पहिले आहे ना हा रवा भाजून घेते. आता मी गॅस सुरू केलेला आहे, त्याच्यामध्ये ना जवळपास एक वाटी एवढा रवा ॲड केलेला आहे. इथं सारणामध्ये टाकण्यासाठी पिठी साखर लागणार, तरी इथं मी मिक्सरलाच आहे ना थोडीशी पिठी साखर आहे ना म्हणजे बारीक करून घेतलेली आहे. पिठी साखर नसल्यामुळं मग थोडीशी साखरच फिरून घेतलेली आहे. तर चला मी इथं आता हे सारण भाजून घेते.
तर इथं रवा भाजून झालेला होता, त्याच्यामध्ये ना मी काजू बदामची जी पावडर असते ना ती ॲड केली. त्याच्यानंतर खिसून घेतलेलं खोबरं होतं ते ॲड केलं आणि परत मी आता ते पाच मिनटं चांगलं भाजून घेणार. तर याच्यामध्ये मी तुपाचाच वापर केलेला आहे भाजताना. तर अशा पद्धतीने सारण भाजून घ्यायचं. मी आता सारण थंड होऊ देते. हे सारण आता भाजून तयार झालेलं आहे. हे सारण मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं आणि ते चांगलं थंड होऊ देणार. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये पिठी साखर ॲड करणार. चला मी आता हे थंड होऊ देते आणि थंड झाल्याच्यानंतर तुम्हाला परत दाखवते.
तर इथं हे सारण थंड होईपर्यंत आहे ना, तर इथं मग ज्या पुऱ्या असतात ना, तर इथं मग मी नऊ पुऱ्या बनवत असते. तर त्या नऊ पुऱ्या बनवून घेते, वेणी फणी बनवून घेते. तसं मी तुम्हाला दाखवतेच. तर याच्यामध्ये साखर मिक्स करायची राहिलेली आहे, तर याच्यामध्ये साखरसुद्धा मग थोडंसं थंड होऊ देते, त्याच्यानंतर मग साखर मिक्स करते. आणि माझ्याकडे ना हा करंजीचा साचा आहे, तर यांनाच मी बनवत असते. मला त्या हातानं तर काही बनवता येत नाही, पण मग मी इथं साच्याचाच वापर करणार आहे. तर इथं मग हा साचा घेतलेला आहे मी करंजी बनवण्यासाठी. तर चला मी पहिले ना पुऱ्या लाटून घेते, म्हणजे मग हे थंडही होतं तोपर्यंत आणि मग माझ्या पुऱ्याही होऊन जाणार. तर चला मी आता पटपट अशा छोट्या छोट्या पुऱ्या लाटत असते आणि त्या पुऱ्या एकदम पातळ लाटते, म्हणजे त्या अशा फुगल्या नाही पाहिजे, अशा त्या म्हणजे असं सपाट राहिल्या पाहिजे त्या पुऱ्या. अशा पद्धतीने मी त्या पुऱ्या बनवत असते. तर त्या पुऱ्यासुद्धा मी नऊ बनवत असते, नऊ करंज्या बनवत असते. त्याच्यासोबत वेणी फणी लागते ना, तर ती वेणी फणी बनवत असते. तर अशा पद्धतीनं मी फुलोरा बनवत असते. आता प्रत्येक भागामध्ये कसं वेगवेगळ्या पद्धतीनं तो फुलोरा बनव बनवला जातो. जसं मी पहिल्यापासून बनवते ना, तर त्याच पद्धतीनं मग मी इथं तो फुलोरा बनवत असते. मी त्याच्यामध्ये काही बदल केलेला नाही. बरेच जण काय करतात, तो फुलोरा असा लटकावून देतात, म्हणजे त्याची माळ तयार करतात. आपण जसे आता दररोज घटाला जी माळ घालतोय ना, तर तशी ती माळ बनवून ती घटावरती अर्पण करतात. पण मी तसं नाही करत, मी ताटातच तो फुलोरा ठेवते आणि देवी मातेला तो अर्पण करत असते. तर प्रत्येक जणांची वेगवेगळी पद्धती बनवण्याची. आता मी दरवर्षी त्याच पद्धतीनं करते ना, तर मग त्याच पद्धतीनं म्हणजे यावर्षी सुद्धा करणार आहे. तर चला मी आता पटपट आहे ना त्या पुऱ्या लाटून घेते. तर चला मग
इथं मी सगळं साहित्य ना जवळच घेऊन बसलेली आहे. तर इथं मी असा छोटासा एक गोळा तोडून घेते. तुम्ही याला थोडंसं मैद्याचं पीठ असतं ना ते पण लावलं जातं. मी लावत असते, पण मी पाहते पहिले लावायचं काम आहे का. तर हे बघा एकदम मस्त अशी अशी पातळ मी इथं ही पुरी लाटून घेतलेली आहे. तर याच पद्धतीनं मी अशा नऊ पुऱ्या लाटून घेते. इथे माझ्या पुऱ्या लाटून झालेल्या होत्या. तर मला आता करंज्या बनवायच्या होत्या. सारणसुद्धा थंड झालेलं होतं. तर इथं मग मी त्याच्यामध्ये पिठी साखर ॲड केली, जास्त नाही केली, थोडीशीच केली. तर चला मी याच्यामध्ये आता ही पिठी साखर व्यवस्थित मिक्स करून घेते आणि त्याच्यानंतर पटपट अशा करंज्या बनवून घेते. जेवढ्या होतील ना तेवढ्याच बनवणार, म्हणजे नऊच्या जास्तच होणार त्या. तर जेवढ्या बनवल्या जातील तेवढ्या बनवून घेते. तर चला मग.
ही एक छोटीशी पोळी लाटून घेतलेली आहे आणि हा जो साचा आहे ना म्हणजे करंजी बनवण्याचा, तर त्याच्यामध्ये मी आता ही पोळी अशी टाकून देणार आणि त्याच्यामध्ये सारण टाकणार. तर ही जी मी छोटीशी पोळी लाटून घेतलेली नाही तर एकदम पातळ अशी पोळी, तर अशा पद्धतीनं मी त्या करंज्या बनवत असते. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीनं बनवतं. तर मी आता याच्यामध्ये ना याच्यामध्ये मी साखर मिक्स करून दिलेली आहे, तुम्ही पाहिलं असेल. तर मी आता याच्यामध्ये ना हे सारण भरून घेते. थोडंसं जास्त सारण भरते, म्हणजे जास्त सारण भरलेली करंजीच खायला पण चांगली लागते ना. आणि काय करायचं मग, हे काठ असतात ना तर त्या काठाला थोडंसं असं पाणी लावायचं आणि याला असं थोडंसं प्रेस करायचं. हे असं प्रेस केलं की हे आता हे खोलून घेते.
तर इथे या पद्धतीने ही करंजी तयार झालेली आहे.
तर हे बघा या पद्धतीने इथे ही करंजी.
तर चला मी आता ह्याच पद्धतीने दुसरीसुद्धा करंजी बनवून घेते. सगळ्याच करंज्या बनवते आणि बनवल्याच्या नंतर परत दाखवते.
देऊ पण आहे ना इथं मला करंजा बनवायला मदत करायला आलेला आहे, त्याला पण करायच्या आहे करंजा. हो ना देव?
हो.
तू करतो का सगळ्या करंजा?
हो.
बघा असा त्रास देतो देवांश. आता त्याला बनवायची ही बघा, त्याला इथे ही करंजी बनवली, म्हणजे मी सारण टाकून दिलं त्याच्यामध्ये, त्यांना काढली पण ही बघा या पद्धतीनं. तर चला इथं मी आता ना सगळ्या करंज्या पटपट बनवून घेते आणि मग तुम्हाला तळ म्हणजे जेव्हा तळायच्या ना तर मग तेव्हा दाखवते. तर चला मग.
तर चला इथं मी ना पाती लाटत होते, त्याच्यामध्ये सारण भरवत होते आणि देवांशी ना त्या साच्यामधून ती करंजी म्हणजे प्रेस करून काढत होता. तर त्याला थोडीशी मज्जा वाटत होती, तर म्हटलं जाऊ द्या, त्याला करायची इच्छा आहे ना तर करू देते. तर सगळ्या करंज्या त्यानंच म्हणजे काढल्या, त्या म्हणजे त्या साच्यातून बनवल्या. त्याला ते काम करण्यास समाधान वाटलं ना, चला काही हरकत नाही. तर चला इथं करंजे बनवून झालेले आहे.
इथं मी एवढ्या करंज्या आणि एवढ्या पुऱ्या बनवून घेतलेल्या आहे. इथं एक वेणी फणी म्हणजे इथं ही फणी बनवली आणि इथं एक वेणीसुद्धा बनवून घेतलेली आहे. तर चला मी आता ह्याच कढईमध्ये तेल ॲड करते आणि हे पटकन तळून घेते. तर चला मग, तर इथं तेल गरम झालेलं आहे, मी आता हे सगळं तळून घेते एकदा.
तर चला इथं माझ्या आहे ना एवढं हे सगळं तळून झालेलं आहे. तर मी आता हे थंड होऊ देते आणि थंड झाल्याच्या नंतर आहे ना एका डब्यामध्ये मग ते भरून ठेवणार. तर चला आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय.